S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण नाशिकच्या चांदवडमधून. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील मालसाने येथील नमोकार तीर्थ येथे जैन धर्मियांचे मोठे तीर्थक्षेत्राचे काम सुरू असून या भेटीसाठी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट आले होते. यावेळी जैन धर्मगुरूंचे त्यांनी आशीर्वाद घेतले. यावेळी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाठ यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकारांच्या काही प्रश्नांना संजय शिरसाठ यांनी उत्तरं देखील दिली. एस के नाईन येवला न्यूजसाठी चांदवड प्रतिनिधी चांदवड.
वगैरे काही घालत नाही. आशीर्वाद हा सगळ्याचा असला पाहिजे. त्या आशीर्वादाच्या जोरावरच आपण आज इथपर्यंत आलेलो आहोत. म्हणून मी साकडं घालणं, नवस करणं आणि आता मग काहीतरी करतो बाबा असं हे प्रकार मी करत नाही. आशीर्वाद निश्चित सर्वांचा घेत असतो.
मंत्र्यांनी त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे.
काय करायचं त्याला? पाहिलं मुख्यमंत्री हे रिकामे लोक आहेत हो. आणि हे आता हे राजकारणात ते दलालांचं ऐकून काय मी मी राजकारण त्यांच्या भरोश्यावर थोडी करतो. हे ब्लॅकमेलिंग करणारे लोक यांच्यावर आम्ही जास्त भाष्य करणं योग्य नाही. यांचं यांना वाटतं की आपल्याला कोणतरी मोजतंय, म्हणून हे जलील बिलील आम्ही असे अनेक जलील पाहिले, अनेक जलीलाला गाडलेले आहे आम्ही.
The Raymond shop Yeola big monsoon sale. Raymond व इतर ब्रँडेड कंपनीचे shirt, pant, jeans, T shirt, स्वेटरवर पन्नास टक्के डिस्काउंट. ब्रँडेड कंपनीचे तीन शर्ट व एक पॅन्ट फक्त बाराशे रुपये. शूटिंग शर्टिंगवर पन्नास टक्के डिस्काउंट. ब्लेजर सूट, जोधपुरी कुर्ता पायजामा पन्नास टक्के डिस्काउंट. ग्राहकांच्या आग्रहास्तव पुन्हा सुरू झाला आहे लिनन फेस्टिवल. लिननच्या सर्व प्रकारच्या कपड्यांवर कंपनी रेटवर पन्नास टक्के डिस्काउंट. नियमवाटी लागू. आजच भेट द्या. ठिकाण the Raymond shop, Kapse Paithani शेजारी, येवला.